श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती जाणून घेणार आहोत ती खास श्रावण महिन्यानिमित्तचीच असणार आहे. श्रावण महिन्यामध्ये केला जाणारा जो सत्यनारायण आहे त्यासंबंधीच आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. तसं बघायला गेलं तर श्रावणामध्ये विविध प्रकारच्या सेवा केल्या जातात. जसं की श्रावणामध्ये रुद्राभिषेक केला जातो, लघुरुद्र केला जातो. हे जे काही आपण करत असतो त्याने निश्चितच आपल्यावर भगवान शंकरांची कृपा होण्यासाठी मदत मिळते. त्यातली त्यात श्रावणामध्ये सत्यनारायण देखील आवर्जून केला जातो. बघा, तुम्हाला अनेक ठिकाणी श्रावणामध्ये सत्यनारायणाचं आमंत्रण येत असेल किंवा कदाचित तुमच्या घरी देखील श्रावणामध्ये सत्यनारायण हा केला जात असेल. पण अनेकांना प्रश्न पडतो की जो आपण सत्यनारायण करतो तो श्रावणात करावा की मग आपण जेव्हा गणपती बसवतो तेव्हा करावा. तर या संबंधीचं उत्तरही व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यासोबतच सत्यनारायण केल्याने नेमकं आपल्या घरामध्ये काय घडू लागतं, आपल्या आयुष्यात कुठले बदल होतात हे सविस्तररित्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जाणून घ्यायचं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर बघा, सगळ्यात पहिला जो तुम्हाला पडणारा प्रश्न आहे तो असा की श्रावणामध्ये सत्यनारायण करावा की गणपतीमध्ये. तर हे बघा, तुम्ही श्रावणातही सत्यनारायण करू शकतात आणि गणपतीचे दा जे दहा दिवस असतात त्या दहा दिवसांमध्ये देखील तुम्ही सत्यनारायण नक्कीच करू शकतात. अनंत चतुर्दशीचं जे व्रत असतं त्या दिवशी देखील सत्यनारायण हा आवर्जून केला जातो. बघा, तुम्हाला जेव्हा सोयीचं पडणार आहे तेव्हा नक्कीच तुम्ही सत्यनारायण आपल्या घरामध्ये करू शकतात. आता तुम्हाला श्रावणातही करण्याची इच्छा आहे आणि गणपतीतही जर तुम्ही करणार असाल तर अर्थात काहीही हरकत नाही. त्याने तुमच्या घरामध्ये अजून पॉझिटिव्हिटी येणार आहे, त्याने काही तुमचं वाईट होणार नाही. तर त्यामुळे तुम्हाला जेव्हा करण्याची इच्छा असेल, जेव्हा तुम्हाला शक्य असेल तेव्हा तुम्ही सत्यनारायण हा नक्कीच करू शकतात. आता बऱ्याच जणांना हाही प्रश्न पडतो की श्रावणामध्ये सत्यनारायण करणं म्हणजे फक्त जे गुरुजी असतात त्यांचं पोट भरणं आहे. आता असं बोलायला गेलं तर खऱ्या अर्थाने ते पूर्णपणे चुकीचं आहे, पण तरीही आपल्या आजूबाजूला असेही काही लोक असतात जे असा विचार करतात. तर हे बघा, तुमच्या मनामध्ये ही जी काही शंका आलेली आहे ती बघायला गेलं तर पूर्णपणे चुकीची आहे. पण तरीही जर तुम्हाला तशी शंका येत असेल तर तुम्ही एक काम करू शकतात. तुम्हाला खास गुरुजींना बोलवण्याची गरज नाही. तुम्हाला घरगुती जर तुम्ही सत्यनारायण केला तरीही चालणार आहे. कारण तुम्ही बघितलं असेल की दर महिन्याला दर महिन्याला जी पौर्णिमा येते त्या प्रत्येक पौर्णिमेला घरामध्ये अनेक महिला ज्या आहेत ते वर्षानुवर्षे सत्यनारायण करत आलेले आहे. असं काहीही नाही की सत्यनारायण करताना फक्त जोडीनेच बसायला हवं. हा, आता वर्षाकाठी जर आपण सत्यनारायण करत असू तर निश्चितच आपण जोडीने बसायला हवं. पण जर तुमच्या घरामध्ये दर महिन्याला दर पौर्णिमेला सत्यनारायण केला जात असेल तर तो एकट्या महिलेने केला किंवा एकट्या पुरुषाने केला तरीही चालतं. त्यामुळे जर तुम्हाला अशी शंका असेल की गुरुजींना वगैरे बोलवावं लागेल तर हे बघा, तुम्ही तुमच्या स्वतःच्या हाताने सत्यनारायण करू शकता, त्याचंही फळ तुम्हाला तितकंच मिळणार आहे. फक्त तुम्हाला सत्यनारायणाची पोथी घरी घेऊन यायची आहे. तुम्ही दिंडोरी प्रणित पोथी आणली किंवा दुसरी कुठली आणली तरीही चालणार आहे, कारण दोघांमध्ये एकच पद्धत दिलेली आहे. त्या पद्धतीनुसार आपण सत्यनारायणाची पूजा मांडणी केली आणि सत्यनारायण केला तर निश्चितच त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत असतं. तर हीही शंका तुमची दूर झालेली असेल. त्यानंतर पुढचा असा प्रश्न की सत्यनारायणाची पूजा म्हटलं तर आपल्याला असं वाटतं की खूप मोठी पूजा असते, कशी मांडावी? तर हे बघा, अगदी अगदी साध्या सोप्या सुटसुटीत पद्धतीने आपण पूजा मांडणी करू शकतो. आता जेव्हा आपण गुरुजींना वगैरे बोलवतो तेव्हा ते स्वतः पूजा मांडणी वगैरे करत असतात, पण घरच्या घरी जर सत्यनारायण तुम्हाला करायचा असेल तर एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे. त्यानंतर तो पूर्वेला किंवा पश्चिमेला ठेवायचा, जेणेकरून तुमचं तोंड पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे होईल. अशा पद्धतीने तुम्हाला चौरंग किंवा पाट मांडायचा आहे. शक्यतो चौरंगच मांडायचा, जेणेकरून पूजा आपली थोडी उंच होईल. बाजूने चार बाजूने आपल्याला केळीचे खांब लावायचे असतात. आता आपण दर महिन्याला जी पूजा मांडणी करतो त्या पूजेमध्ये जर केळीचे खांब नाही मिळाले तर आपण आंब्याची पानं, आंब्याचं जे काही डगाळी असते ती जरी ठेवली तरीही चालते. पण आता जर तुम्ही वर्षाकाठी एकदाच करत असाल तर तुम्ही केळीचे पानं आवर्जून घ्या. या व्यतिरिक्त कर्दळीची पानं देखील वापरली जातात. त्यानंतर पूजा मांडणी कशी करायची असते तर तुमच्याकडे सत्यनारायणाचा फोटो हा असायलाच हवा. तो फोटो त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायचा आहे. सत्यनारायणाचा फोटो ठेवल्यानंतर समोरच आपल्याला थोडेसे गहू ठेवायचे आहे. गहू ठेवल्यानंतर त्या गव्हावर आपल्याला एक तांब्याचा तांब्या भरून ठेवायचा आहे. कलश जो असतो तो भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये स्वच्छ पाणी ठेवायचं. त्यानंतर एक रुपयाचं नाणं, सुपारी हे टाकायचं आहे. हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे. एखादा फूल असेल ते टाकायचं आहे. त्यानंतर सत्यनारायणाच्या पोथीमध्ये जे मंत्र सांगितलेले आहे ते मंत्र म्हणायचे आहे. आणि त्यानंतर पुन्हा या कलशावर आपल्याला आंब्याची पानं ठेवायची आहे. पाच आंब्याची पानं ठेवायची आणि त्यानंतर एक ताट ठेवायचं आहे. देवाचं जे ताम्हण असतं ते तुम्ही ठेवू शकता. त्यामध्ये आपल्याला तांदूळ भरायचे आहे आणि ह्या तांदळावर आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने सत्यनारायणाची पूजा मांडणी असते. या व्यतिरिक्त समोर आपल्याला गणपती बाप्पा ठेवायचे असतात. कुलदेवीची स्थापना करायची असते, त्यासाठी तुम्ही सुपारी ठेवू शकतात आणि एक वरुण देवतेची स्थापना म्हणजे त्या ठिकाणी देखील एक सुपारी तुम्ही ठेवू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला तीन सुपाऱ्या ठेवायच्या आहे. गणपतीची मूर्ती असेल तर तुम्ही सुपारीऐवजी गणपतीची मूर्ती देखील ठेवू शकतात. त्यासाठी तुम्हाला नागवेलीची दोन दोन पानं खाली ठेवायची आणि त्यावर तुम्हाला ही स्थापना करायची आहे. अतिशय सोपी पद्धत आहे. बघा, तुमच्याकडे जेव्हा पोथी तुम्ही आणणार आहात तेव्हा त्या पोथीमधून बघून जेव्हा तुम्ही पूजा मांडणी करणार आहात तेव्हा अजून सोपं तुम्हाला जाणार आहे. तर इतकी साधी आणि सोपी पद्धत सत्यनारायणाची आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे आणि सत्यनारायण तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर सगळी काही देवांची मांडणी करून झाल्यानंतर एक एक देव तामणामध्ये घेऊन आंघोळ घालायची आहे, अभिषेक करायचा आहे, त्यानंतर पुसून पुन्हा जागेवर ठेवायचा आहे आणि गंध अक्षता लावून त्यानंतर फुलं अर्पण करून नैवेद्य दाखवायचा आहे. शिऱ्याचा प्रसाद सत्यनारायणाला आवर्जून दाखवला जातो, तो प्रसाद आपल्याला बनवायचा आहे. आणि त्यानंतर काहीतरी वरण भात, भाजी, चपाती, जो जो काही तुम्ही स्वयंपाक करणार आहात त्याचा देखील महानैवेद्य दाखवायचा आहे आणि सगळ्यांनी मिळून एकत्र घरामध्ये आरती करायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही सत्यनारायण नक्कीच करू शकतात. पण हा सत्यनारायण केल्याने आपल्या घरामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनावर, आपल्या कुटुंबियांवर नेमकं काय प्रभाव पडतो तर बघा, जेव्हा आपण सत्यनारायणाची पूजा मांडणी आपल्या घरात करतो, आपल्या घरामध्ये ती कथा वाचली जाते, तेव्हा आपोआप आपल्या घरातील नकारात्मकता संपली जाते. घरामध्ये एक प्रकारची सकारात्मकता नांदते. घरातील प्रत्येक सदस्याच्या मनातील जी निगेटिव्हिटी आहे ती तर निघतेच, पण त्या व्यक्तीला मनशांती लाभण्यासाठी मदत मिळते. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्या काही पूजाविधी सांगितलेल्या आहे त्याचं सगळ्यात प्रामुख्याने मिळणारं जे फळ आहे ते अनेकांना असं वाटतं की खूप सारा पैसा मिळणं किंवा मग खूप मोठं यश मिळणं, पण हे बघा, हे सगळं मिळवण्यासाठी आपलं मन शांत असणं गरजेचं आहे. मनशांती असेल तर सगळ्या गोष्टी आपल्याला आपोआप मिळत असतात. त्यामुळे मनशांती मुख्य म्हणजे आपल्याला सत्यनारायणाच्या सेवेने प्राप्त होत असते आणि त्यानंतर आपली जी काही भौतिक सुख आहे, सांसारिक सुख आहे ती मिळण्यासाठी देखील मदत होत असते. आणि त्यानंतर आपल्याला शेवटच्या टप्प्यावर म्हणजे मोक्ष प्राप्तीसाठी देखील सत्यनारायणाची जी सेवा आहे ती उपयोगी पडत असते. त्यामुळे आपल्या घरात आवर्जून सत्यनारायण हा करावा. बघा, सत्यनारायण केल्याने निश्चितच आपलं आरोग्य, त्यासोबतच आपली जी काही आर्थिक परिस्थिती आहे ती देखील चांगली राहण्यासाठी मदत मिळते. त्यासोबतच आपल्या घरातील एकोपा वाढतो. एकत्र आल्याने आपण ज्या काही पूजाविधी करतो त्याने आपोआपच एकमेकांच्या प्रती प्रेम प्रेमाची भावना वाढते आणि घरातील जे सामंजस्य आहे किंवा एकोपा आहे तो वाढण्यासाठी मदत मिळत असते. आणि घरातील प्रत्येक सदस्यावर भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा कायमस्वरूपी राहतो. कारण हे आयुष्य जगत असताना, संसार चालवत असताना भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आवर्जून तुम्ही हा सत्यनारायण करा. त्यासोबतच तुम्हाला या श्रावणामध्ये शक्य झालं नाही तर तुम्ही गणपतीमध्ये करा. निश्चितच त्याचा जो काही सकारात्मक अनुभव आहे तो तुम्हाला पाहायला मिळेल. या व्यतिरिक्त दर पौर्णिमेला ज्या घरामध्ये सत्यनारायण केला जातो त्याचे काय बदल घडून येतात हे त्या व्यक्तीला चांगल्या पद्धतीने माहीत आहे. त्यामुळे तुम्ही जर दर पौर्णिमेला सत्यनारायण करत असाल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच तसं सुचवा आणि तुम्हाला काय अनुभव आले हे देखील कमेंट करून सांगा. तर स्वामी भक्त हो, सत्यनारायणबाबत छोटीशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा छोटासा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. याविषयी तुम्हाला शंका वाटत असेल तर तेही विचारा. स्वामी भक्त हो, तुम्हाला कुंडली मार्गदर्शन हवं असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्यासोबतच आपल्याला रत्न खरेदी करायचे असेल तर श्रावणामधली अगदी सुवर्ण संधी चालून आलेली आहे. श्रावणानिमित्त आपण फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णवला एक रत्न देत आहोत. तुम्हाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. या संधीचा लाभ घ्या आणि आपल्या आयुष्याचं सोनं करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.